नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुमची इथे या भाजीला काय म्हणतात ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. काल घरामध्ये भाजी करण्यासाठी काहीच नव्हतं, तर म्हटलं चला याची भाजी करून पाहूयात. तर आमच्या इकडे याला डुबुकवड्या असं म्हटलं जातं. खायला अतिशय चवदार असणाऱ्या, मटणापेक्षाही छान लागणाऱ्या या डुबुकवड्या कशा केल्या त्या आज आपण पाहणार आहोत. तर याला वेगवेगळ्या नावाने देखील बोललं जात असेल, पण आमची इथे डुबुकवड्याच याला म्हटलं जातं. तर त्यासाठीचं साहित्य म्हणजेच 2 ते 3 मोठे कांदे, कोथिंबीर, खोबरं, लसूण, तसेच कारळं, मीठ आणि हळद हे आपण घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण कारळं, मीठ आणि हळद मिक्सरचं जे भांडं असतं त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. त्यानंतर न कढईमध्ये मी तळण्यासाठी टाकलेलं आहे ते म्हणजेच खोबरं. तर खोबरं आपलं व्यवस्थित तळून झाल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे कांदा आणि लसूण. तर हे पण व्यवस्थित आपल्याला तळून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं जे कारळ आहे ते बारीक करून झालेलं आहे. त्यानंतर ना हे सगळं जे वाटण आहे ते सुद्धा आपल्याला पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना मी या इथे घेतलेले आहे 2 ते 3 वाट्या बेसन पीठ. आता आपल्याला किती भाजी करायची यावरती अवलंबून आहे, तुम्ही कमी जास्त यामध्ये करू शकता. त्यानंतर ना त्यामध्ये घातलेली आहे मी हळद. हळद घातल्यानंतर ना चवीनुसार मीठ घालायचं आणि मसाला घालायचा. यामध्ये मसाला किंवा आपण मिरचीची पेस्ट सुद्धा टाकू शकतो. त्यानंतर ना मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून ते थोडं थोड्या पाण्याचा वापर करून त्याचा आपल्याला घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता आपला जो गोळा आहे तो घट्टसर बनवून तयार झालेला आहे. तर आता मी तेलाच्या साहाय्याने तो अजून चांगला मळून घेते. तर अशा पद्धतीने आपला गोळा मळून तयार झालेला आहे. तर आपल्याला ज्याप्रमाणे चपातीला आपण लाट्या करतो त्या पद्धतीने लाट्या करून घ्यायच्या. तर माझ्या या लाट्या 3 तयार झाल्या होत्या. तर त्याचीच आता मी पातळसर अशी चपाती लाटून घेतली आणि ज्याप्रमाणे आपण कापण्या करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे कापून घ्यायचं आहे.
तर असं हे पहा, अशा कापणीच्या आकारामध्ये आपण ते कापून घेतले आणि अगदी पातळ असं आपल्याला ते तळून लाटून घ्यायचं आहे. यानंतर ना कढईमध्ये तेल घातलं, तसेच कढीपत्ता आणि जे मसाले असतील आपले ते घालायचे. आता मी यामध्ये आपला घरचा मसाला, बेडगी मिरची पावडर, तसेच मटण मसाला आणि कांदा लसूण मसाला याचा वापर केलेला आहे. मसाले तेलात टाकल्यामुळे आपली जी भाजी असते त्याला तर्रीसुद्धा छान येते. त्यानंतर जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते सुद्धा त्यामध्ये घालून आपल्याला छान असं परतून द्यायचं आहे. अगदी त्याला कडेने तेल सुटेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतून द्यायचं आहे. आता यामध्ये घालणार आहे आपण पाणी. आपल्याला जितपत भाजी करायची आहे तेवढ्या पाण्याचा वापर आपण यामध्ये करायचा. आता हे पाणी घातल्यानंतर ना आपल्याला ती भाजी आहे ती व्यवस्थित उकळून द्यायची आहे आणि उकळल्यानंतरच हे ज्या वड्या तयार झाल्या त्या आपल्याला त्यामध्ये घालून द्यायच्यात. तर आता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपण आता त्या एक एक करून त्यामध्ये सोडून घेऊयात. आणि एकदम टाकलं तरी हरकत नाही, कारण की ते एकमेकांना चिकटणार नाही, त्याच्यामुळे पटपट आपल्याला ते त्यामध्ये सोडून द्यायचं आहे. आता पुन्हा एक 5 ते 10 मिनिटं तरी आपल्याला ते शिजून द्यायचं आहे. आणि असं होतं की आपण ते पातळ लाटल्यामुळे ते लवकर लवकर शिजलं जातं. ज्यावेळेस भाजी छान अशी आपली उकळली जाते त्यावेळेस तो त्याच्यावर येणारा जो पांढरा तवंग आहे तो मनाने जातो आणि भाजीला छान अशी तर्री येते. तर हे पाहता मी गॅससुद्धा बंद केला आहे. तर अशा पद्धतीने आपली जी भाजी आहे ती शिजलेली आहे आणि तुम्ही या इथे पाहू शकता तर्रीसुद्धा तितकीच छान आलेली आहे. अगदी मटणापेक्षा भारी ही भाजी झाली होती. तर आता आपण यामध्ये वरून कोथिंबीर घालूया आणि भाजी खायला घेऊयात.
तर या इथे मी ताट तयार केलं होतं, त्यामध्ये कांदा, लिंबू आणि आपल्या ज्या झाडाची कैरी आहे ती घेतली, सोबतच गरमागरम बाजरीची भाकरी आणि ही भाजी. तर भातासुद्धा सोबत ही भाजी छान लागेल. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू